काल आपण हळद लावलेली, एका रात्रीत जखम सुकली. रानू बाई, रानू गरीब आहे राणी, तिला काय काय पाणी पाहिजे. थांब, तुला पाणी दाखवते. लय राडा करते राणी. आज लय उशीर झाला उठायला. सगळ्यात जास्त तर आजीच उठते लगे लवकर. हम्म हम्म कॅमेऱ्यात बोलते का मी? दादी लवकर आमच्या आधी उठून झाडून बिडून काढून निवांत बसले आता.
हं.
हम्म
हा.
कुठे गेलं ते बॉक्स? कशी उभं राहिली राणी. राणी काय बघते तिकडं? हा राणा काय बघते तिकडं?
हाड हाड या आतनी आतनी
हा जाऊ दे, बरं आहे ते तेवढं बरं आहे तुम्हाला ते कचरा
<laughs>
आणि मग बरोबर आहे.
जो हा बरं वा हा असं.
काय टाकायचं? वटणी घाल घालती काय गावात
गाऊन घालते काय? काय करा
करामला वरण बांधायचं
बांधा.
ते आता आले का त्यांना असतेच नाही कसं तरी पाणी उपसतं बसा बसा.
कोण यायचे ते? होय
हो, आम्ही कुठे जावं बाया पाणी.
होय, त्यांचं डरम भरायला पाहिजे होतं त्यांनी.
ती कशी भरल अगं बाया.
बस का रानू? राणूबाई काय बघते ग तिकडं? कोण आहे तिकडं? मैत्रीण आहे काय तिकडं? का तिथं मैत्रीण आहे. इथं एक मैत्रीण, इथं एक मैत्रीण आहे आणि इकडं एक मैत्रीण आहे. बघा तिकडं काय करायला आली माग माझ्या माझ्या माग काय करायला आली रानूबाई माझी आहे. आता ती मोठी झाली, तिला आता दूध दूध होणार है ना रानू? हम्म?
हो, राम राम मॅडम.
राम राम.
क्या बस से बात करते क्या?
ब्लॉग,
हाँ.
राणीचा ब्लॉग पाठवती, आपली ऑडियन्स बघत असती.
हाँ, अच्छा अच्छा.
हम्म. तिला बघा की लागलंय का मारलंय कोणी काय माहित, चाकू सारखंच उमटलंय. बहुतेक कातडी वरबडले असं लागा ना.
का तरी बरोबर.
हम्म.
तसं नाही, पण मुका जनावरांना नसतं मारत, बरोबर का?
हम्म. हा
मारत नसतं.
होय की. राणी काय बघती ग? ए पाणी पे राणू. ओ रानूबाई पाणी पे पाणी. हम्म. चला बादली उचलू का मग? राणीचा आज मूड ठीक नाही काय की, कुणीकडेच बघती ती. काय झालंय रानू, तिकडच काय बघत बसली तू? आ काय झालंय आज? वैरण तिच्या पुढं काय दिसत नाही, पण ती खाऊन बसली वैरण. या बघ लय येडी राणी, आता झालं तिचं चालू. ह्या बघ रानू रानू. अगं राणी गपकी, ती पाणी सांडणार तशी करून. आ रानू बादली चाटत बसली वय. येडे पाणी पिकी पाणी पी.
<laughs> रानू काय करते ग तशी येडे? पाणी पी की. रानू पाणी पित नसते, सांडत असते. तुम्हाला बघायचंय का? बघा तिची नखरं मलाच माहिती आहे. जा, मी ना हात लावत तुला. ह्या बघा काय तुम्हाला म्हणलं, लय रानू चॅप्टर आहे. ती पाणी सांडत असते नखरं करून, तोंड बुचकळत असते. हं. आता बघा पिऊन पिऊन खाली सगळंच बुचकळते तोंड. <laughs> काय तिला मजा भेटते काय माहित असं करून. होय राणा? अगं बाई माझी गलीब आहे की गाय येवली येवली बाई, सुंदर पुलगी गलीब झाली. तिला काय करायचं असतं काय माहित. माझ्या बोललेलं बस आता, बस बस आता, जा तिकडं. चला आपण जार आणून ठेवू. जारवाला येईल आता, जार आणून ठेवू. दररोज जार घ्यावा लागतोय, कारण तर पाण्याचा थोडासा प्रॉब्लेम आहे. आता काय बघते, पाण्याचा जार आहे काय नाही. आता येईल जारवाला. का ग बाई आज तुला लयच येऊ वाटलंय जवळ जवळ, काय झालंय? हम्म का उदास आहे का रानू बाळा तू? लय सुकल्यावानी झाली. भाकरी आणू तुला? थांबा आणत्या.
हा,
वैरण
टाकले दोन तीन पेंड्या.
होय. जरा आज अशी सुकले सुकल्यावानीच वाटायला लागली राणी, उल्हास वाट नाही तिच्या चेहऱ्यावर. कशानं बरं
हम्म, आता टाकी खायला अजून.
राणू बघ, मन बघितली का कुठं बसली? मना मनाबाई बघितली का कुठं बसली? आणि ही जी लेकरं बघा कुणीकडे आहे ते बघा. एक देखो इधर, हाँ इधर से हाक मार रही है. या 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 की दूध आणायचंय का? दूध आणायचंय? बोला की दूध आणायचंय का? दूध पियेंगे ढम चिंग तिम तडंग तंग, दूध पियेंगे हम तो दूध पियेंगे, मंगरी तलैया में दूधच पियेंगे. तर तुमची दूधवाली आली पार्टी. बसा आता पसरून पसरून बसा, बच्चे आ गए. बघितलं का कुठनं आले ते पोरं? त्या तिकडं घर केलंय आता त्यांनी, ह्या खोपाडीत एकदम. आता ही काय विचार करायला लागलाय? कॅमेरा फोकस आउट होतोय. कधीपासून फोकस आउट व्हायला लागलाय? किचन मध्ये जाऊन बसतो या मनुबाई, जेणेकरून त्यांना. तुम्ही काय इथं बसलाय होय पाहुणे बाय? हो पाहुणे बाय, तुम्ही काय इथं बसलाय? हा होय हो मावशी, तुम्ही का बसलाय इथं? आजी तुम्हाला काय झालंय? काय झालंय आजी? काय काय लेकरांना हाका मारती होय? हा हो की. आता हे पोलं झाले ती त्यांची मोठी मोठी झाले ती पोलं आता. <laughs> कशी बघतय? आ कशी बघतय? बघू बघू ग कशी बघते. करा भांडण करा, चला. सगळी माणसं म्हणते ती भांडू नका, तुम्ही भांडा. हा चला. हा तसं हा तसं कुस्त्या लढवायच्या. मागच्या जन्मी तुम्ही पैलवानाची पार्टीमध्ये होता. हम्म आणि तसं. अरे तोंड दाखवा, तोंड तोंड दिसत नाही ती तुमची. हा तसं. अरे काळ्या तुझं तोंड दिसत नाही काळू बा. हाय का तो कसं भांडाच्या नादात तू. आ हे बघ बघ, हे हेच बघतंय नुसतं, हेच बघतंय, हेच बघतंय नुसतं कॅमेऱ्याकडे. हे नकलवाल्याच बघतंय कॅमेऱ्याकडे. कसे बघतंय? आ कसे बघतंय?
चला आपण आलू कशाला आणि काय करत बसले. आलोय आपण त्या राणीला भाकर तुकडा आहे का बघायला. कुठं आहे भाकर बघू द्या. शिळी पाळी भाकर इथं दिसेना. चला तिकडे बघू. हे काल मंदिरात देवावर ते मंदिरात देवी पुढे ठेवलेले निवदाचं आणि हे आपल्या घरच्या चपात्या आहेत त्या. आहेत त्या दोन राहते त्या, एक घ्यायची यातली. काय भाजी. चला आपण राणीला घेऊन घेऊ. आता राणीला कळणार ह्याच्यात काय आहे ते. राणूबाई, ओ राणूबाई, चपाती खायची का? होय व राणूबाई, चपाती खायची का? बघितलं का आज राणीचा मूडच नाही. काय म्हणा, काहीतरी झालंय तिला. भाकर खायची का? थांब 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 थांब. ऐका, एक तार जरा आवाज कमी करा, कॉपीराईट पडेल. एक तारखेपासनं म्हणजे आजच्या तारखेपासून तीस रुपये रोज रोख आहे.